नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण देवासाठी आसन बघणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे मी उंचीला साडेदहा इंच आणि लांबीला चौदा इंच घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आतमध्ये असं फोल्ड करून घ्यायचं कापड, पाव पाव इंचाचं फोल्ड करून घ्यायचंय. चारी बाजूनी आपण हे कापड अशा प्रकारे फोल्ड करून घेणार आहे. अशा प्रकारे चारी बाजू मी फोल्ड करून घेतलेले. माझ्या देवघरात एवढेच रुंदीचं आणि हाईटचं कापड बसतं, त्याच्यामुळे मी एवढेच कापड घेतले, उंची आणि हाईट घेतलेली आहे. जर तुमच्या देवघरात जास्त म्हणजे मोठं देवघर असेल तर लांबी रुंदी जास्त घ्या. शिलाई मार्जिनसाठी जा पाव पाव इंचाची अशी शिलाई आतमध्ये घ्यावी लागते, त्याच्यामुळे अर् अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालतं. अशा प्रकारे पाव इंच फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे दोन्हीकडे अर्धा इंचाचं मार्जिन जातं. हे पहा, अशा प्रकारे आपण चारही बाजूनी फोल्ड करून घेतलेले. उंचीला दहा इंच आणि रुंदीला साडेतार साडेतेरा इंचाचं अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर यावरती मी आता लेस बसवून घेणार आहे. ही पहा, अशी माझ स्वास्तिकची लेस आहे माझ्याकडे, तर मी ती लेस स्वस्तिकची बसवून घेणार आहे. आपण जिथून फोल्ड केलं तर त्याबरोबर किनाऱ्यावरती सो ही लेस ठेवून घ्यायची. पहा, कोपऱ्यावरती आल्यानंतर आपल्याला कोपरे कसे फोल्ड करायचे तर ते बघ पाहूया आपण. तर हे पहा, अशा प्रकारे दुसऱ्या साईडला ती लेस दुसऱ्या साईडला ठेवून घ्यायची. मध्ये जो कापड तयार होईल ते आतमधल्या साईडला असे फोल्ड करायचा आणि तिथे बरोबर त्रिकोण तयार होत त्रिकोण तयार करून घ्यायचा. बरोबर किनाऱ्यावरती असं फोल्ड देऊन पहा, अशा प्रकारे दोन्हीच्या मध्ये बरोबर त्रिकोण तयार होते आणि बरोबर लेस व्यवस्थित बसते. तर चारी बाजूने असे आपल्याला कोपरे फोल्ड करून घे कोपरे फोल्ड करून घ्यायचे आहेत. जाड कापड आहे त्याच्यामुळे मी ह्याला एक्स्ट्राचा अस्तर बसवलं नाहीये. पातळ जर कापड असेल तर तुम्ही त्याला अस्तर पण बसवून फोल्ड करून घेऊ शकता आणि ही लेस त्याच्यावरनं बसवून घेऊ शकता. हे कॉटनचंच कापड आहे लाल कलरचं, तर तुम्ही अशा प्रकारे आपल्या घरच्या घरी देवाचं आसन तयार करू शकता. पहा, अशा प्रकारे चारही कोपरे आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. कोपऱ्याला एकदम व्यवस्थित रेडीमेड सारखं रेडीमेड जे आपण विकत्रीचं बाजारातून आणतो तशा प्रकारे कोपरे बसतात. त्याच्यानंतर आतल्या साईडला आपल्याला टीप देऊन घ्यायची. नंतर या कोपऱ्यावरून अशा कोपऱ्यावरून टीप देऊन घ्यायची. एकदम व्यवस्थित आपलं आसन तयार होतं. शेवटला लेस कशी फोल्ड करायची ते अशा प्रकारे शेवटला आल्यानंतर थोडंसं त्रिकोणामध्ये कट करून लेस अशी तिरकी थोडीशी कट करून घ्यायची. पाहायची आपल्याला केवढी लेस लागते आणि तेवढी त्रिकोणामध्ये कट करून घ्यायची, जेणेकरून लेस बाहेर दिसली नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण तो हाताने त्रिकोण करून पाहायचा आणि टीप मारून घ्यायची. त्यानंतर आतल्या साईडला आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आपलं पूर्ण देवाचं आसन तयार होतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.